अ, नाव काय आहे मॅडम तुमचं?
यशोदा अशोक लोहार.
अ, गाव कोणतं?
खेबवडे.
खेबोडे, कोल्हापूरमधूनच.
हां. हां, कोल्हापूरमध्ये.
बरं बरं. अ, तुम्हाला शुगर आपली किती वर्षापासून आहे?
आणि चार.
चार वर्षापासून आहे.
हं.
शुगर किती होती तुमची आपलं औषध घेण्याच्या अगोदर?
अ, हे औषध लागायच्या आधी कनी लागलं तेव्हा चार पाचशे ऐंशी होती.
हम्म. हम्म. बरं, पाचशे ऐंशी होती काय?
हम्म, हम्म.
बरं, आता आपल्या अँटॉक्सिडेंट किती महिने झाले घेताय तुम्ही?
एक एक महिना.
एक महिना झाला घेतलाय.
हां.
आपलं औषध घेण्याच्या अगोदर तुम्हाला जखम झाली होती हाताला.
होय. होय.
बरं, अशी अशा प्रकारे जखम होती ना?
होय.
हे तुमच्याच हाताची जखम आहे ना?
होय होय.
हम्म. बरं, आता तुमचा हात दाखवा मॅडम. आता जखम तुमची पूर्ण बरी झालेली आहे.
हम्म, झाले.
ही जखम बरी होण्यासाठी किती कालावधी गेला?
तरी एक द दोन महिने गेले.
दोन महिन्यात पूर्ण जखम बरी झाली आणि दोन महिने तुम्ही आपला अँटॉक्सिडेंट कंटिन्यू केलेला आहे.
हम्म, हम्म. होय.
आता शुगर तुमची किती आहे?
काय आता बघायला नाही मी अजून शुगर.
हा, एक दोनशेच्या दरम्यान आहे. तुमचे रिपोर्ट्स आहेत आमच्याकडे, दोनशेच्या दरम्यान आहे.
हम्म,
शुगर लेवल पण कमी आलेली आहे.
हम्म. हां.
शारीरिक त्रास वगैरे काही होत होता तुम्हाला?
नाही काय.
नाही, आता पूर्ण बरा झालेला आहे. बरं, आपला अँटॉक्सिडी आणि ती घेतल्यामुळे तुमची पूर्ण जखम झालेली आहे, त्याबद्दल अभिनंदन.
बरं झालं. हां.
आणि आता तुम्ही आपलं औषध घेऊन समाधानी आहात का?
हाय हाय.
हा, बरं.
हम्म.
आता तुमच्या नातेवाईकांमध्ये, रिलेटिव्हमध्ये कोणाला जर काही त्रास असेल शुगरमुळे, तर तुम्ही आपल्या ह्या औषधाबद्दल नक्की माहिती द्या.
बरं बरं, धन्यवाद.